सोमवार दिनांक 31 मार्च रोजीच्या सायंकाळी 8 साडेआठ वाजेच्या सुमारास सिन्नर बस स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावलेल्या असलेल्या नारळाच्या झाडांनी अचानक पेट घेतला. लागलेल्या आगीत संपूर्ण झाड जळून खाक झालं आहे. त्यावेळी कुठलंही वादळ नाही, वीज कडाडली नाही, मात्र उभ्या असलेल्या नारळाच्या 2 ते 3 झाड पेटू लागल्याने नागरिकांनी पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. त्यांनी बस स्थानकात असलेले आगीवर नियंत्रण मिळवण्याचे उपकरणे निकामी असल्याचे आढळून आले. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणे अवघड होत होते. काही वेळानंतर अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण करण्यात येऊन या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश प्राप्त झाले. तर काही महाभाग आम्ही कशी तत्परता दाखवून आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे हे दाखवण्यासाठी आग विझवताना व्हिडिओ शूटिंग करून आपल्या सोशल मीडियावर टाकण्यात मशगूल होते. मात्र ते सर्व आग विझवल्यानंतर घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत संपूर्ण झाड जळून खाली पडू लागले. मात्र झाडाला आग कशामुळे लागली याची माहिती मिळू शकली नाही. अचानक आग लागल्यामुळे संपूर्ण गावात चर्चा होती. सध्या राज्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. त्यामुळे वीज पडल्यानंतर अनेक ठिकाणी आग झाडांनी पेट घेतला आहे. परंतु या झाडाने कशामुळे पेट घेतला याचं कारण अद्याप कुणालाही माहीत नाही. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसाच्या दरम्यान अनेक झाडांवर वीज कोसळल्यानं नारळाच्या झाडाला आग लागल्याची घटना घडली असे आपण ऐकतो. मात्र अवकाळी पाऊस अथवा विजांचा कडकडाट नसताना ही घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बहुतेक कोणीतरी खोडसाळपणा केल्याचे देखील नागरिकांमध्ये चर्चा होती. असे असल्यास अशा नराधमाचा शोध घेणं गरजेचं आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जवळपास अर्धा तास ते 1 तास ही झाडे जळत होती आणि नागरिक हा घटनाक्रम आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करण्यात व्यस्त होते. झाडाला आग लागली असली तरी यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेची सोशल मीडियावरही जोरदार चर्चा रंगली होती. या घटनेत झाडाचे नुकसान झाले असून झाडाच्या वरचा भाग जळून खाक झाला आहे. SN न्यूजसाठी कृष्णा जाधव.
खूप मोठे आणले त्यांनी हा.